याबरोबरच हा कार्यक्रम आम्ही समाप्त करत आहोत.
विक्रम्स फिटनेस मरबंधातली ठेवही या कार्यक्रमाचे प्रायोजक होते विक्रम्स फिटनेस, थिंक फिट.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण आपल्या रेडिओ सेटवरून आणि news on A I R या मोबाईल पुण्यातलं पहिलं लोकप्रिय एफ एम चॅनल. सकाळचे नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ठळक बातम्या ऐकूया.
ठळक बात ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट, सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया.
सिद्धपूरच्या मराठी भाषा विद्यापीठाच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त ज्येष्ठ भाषातज्ज्ञ यास्मिन शेख यांना मराठी भाषा जीवनगौरव पुरस्कार विद्यापीठाच्या वतीनं प्रदान करण्यात आला. शेख यांच्या निवासस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर यांनी त्यांना हा पुरस्कार प्रदान केला. प्रसिद्धीच्या मागे न लागता आयुष्यभर व्रतस्थपणे यास्मिन शेख यांनी मराठी भाषेची सेवा केली आहे. मधल्या बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत माजी आमदार आणि भाजप नेते राजेंद्र राऊत यांच्या गटानं राऊत यांच्या गटानं सर्वच्या सर्व यापैकी दोन जागांवर उमेदवार बिनविरोध सोळा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत सुमारे मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. नंदुरबार जिल्ह्यातल्या सारंगखेडा इथल्या घोडेबाजारानं पाच दिवसात एक टप्पा पूर्ण केला. या घोडेबाजाराला साडेतीनशे वर्षांहून अधिकची परंपरा आहे. अजून काही दिवस हा बाजार सुरू राहणार असून यंदा हा बाजार उलाढालीचा उच्चांक गाठतो का याकडे सर्वांच्या नजरा राहणार आहेत. कोल्हापूर शहराच्या हद्दीलगत वाढत असलेल्या नागरी वसाहतींच्या गावांच्या सुनियोजित विकासासाठी कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाला विशेष नियोजन प्राधिकरण हा अधिकृत प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आला आहे. या प्रस्तावामुळे प्राधिकरणाच्या कक्षेतल्या बेचाळीस गावांमधल्या विकासाचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. इंडो कोरियन सेंटरच्या वतीनं काल बालेवाडी इथं कोरियन महोत्सव पार पडला. या महोत्सवात फॅशन शो, के पॉप, फ्युजन संगीत आणि कोरियन खाद्यसंस्कृतीचे विविध स्टॉल्स, चार ऋतूंचं प्रदर्शन आदी उपक्रम होते. दक्षिण कोरियाचे मुंबईतील वाणिज्यदूत you Dong von यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून भारत कोरियातील सांस्कृतिक नातेसंबंध मजबूत करण्यासाठी संस्थेनं घेतलेल्या पुढाकाराचं कौतुक केलं. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद.